नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात भाग्यशाली राशी. ऑगस्ट महिन्याची सुरुवात होताच वाऱ्याच्या वेगाने बदलणार यांचे नसीब. मित्रांनो, ऑगस्ट महिन्याची सुरुवात या काही भाग्यशाली राशींच्या जातकांसाठी अतिशय लाभकारी, अतिशय शुभफलदायी ठरण्याचे संकेत आहेत. कारण ऑगस्ट 2024 पासून यांच्या नशिबाला नवी कलाटणी मिळणार आहे. ऑगस्ट 2024 पासून यांच्या जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात होणार असून यांच्या जीवनातील दुःख दारिद्र्याचे दिवस समाप्त होणार आहेत. ऑगस्टचा महिना यांच्या जीवनामध्ये आनंदाचे नवे रंग घेऊन येणार आहे. यांच्या मनाला एक नवी पालवी फुटणार आहे. आत्तापर्यंत भोगत असलेल्या दुःख आणि यातनेतून यांची सुटका होणार असून ऑगस्टपासून जीवनामध्ये आनंद, प्रसन्नता, वैभवाची प्राप्ती या राशींच्या जातकांना होणार आहे. आता इथून पुढे यांच्या जीवनातील संघर्ष समाप्त होणार असून विजय प्राप्तीचे दिवस यांच्या जीवनामध्ये यांच्या वाट्याला येणार आहेत. इथून पुढे आर्थिकदृष्ट्या या काही खास राशींचे जातक शुभ फलदायी ठरणार आहेत. ऑगस्ट महिना यांच्या जीवनामध्ये यशाचा नवा मार्ग घेऊन येणार आहे. मित्रांनो, ज्योतिषानुसार ग्रह नक्षत्राची नित्य बदलणारी स्थिती मानवीय जीवनामध्ये नित्य नवे परिवर्तन घडवून आणत असते. अशाच प्रकारे दिनांक 1 ऑगस्टपासून ग्रह नक्षत्रामध्ये होणारे बदल या भाग्यशाली राशींच्या जातकांसाठी शुभफलदायी ठरणार असून यांच्या जीवनातील दुःखदायक काळाचा अंत होणार आहे आणि शुभ काळाची सुरुवात होणार आहे. इथून पुढे यांच्या जीवनामध्ये यश, मानसन्मान, कीर्तीमध्ये वाढ होणार आहे. कारण मित्रांनो, दिनांक 31 जुलै रोजी ज्योतिषामधील अतिशय महत्त्वपूर्ण ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. ज्योतिषामध्ये शुक्रग्रहाला अतिशय शुभग्रह मानले जाते. शुक्र हे वैभव, धनसंपन्नतेचे कारक ग्रह मानले जातात. शुक्राचा प्रभाव मनुष्याच्या सर्वांगीण जीवनाला प्रभावित करत असतो आणि असे हे शुक्र दिनांक 31 जुलै 2024 रोजी सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे शुक्राच्या होणाऱ्या या राशी परिवर्तनाचा सकारात्मक अथवा नकारात्मक प्रभाव संपूर्ण 12 राशींना प्रभावित करणार असल्यामुळे इथून पुढचे दिवस या राशींच्या जातकांसाठी शुभफलदायी आणि आनंददायी ठरणार आहेत. शुक्र या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये नवे आनंदाचे नवे रंग घेऊन येणार आहेत. मित्रांनो, ज्योतिषामध्ये शुक्राला शुभ तारा मानण्यात आलेले आहे. शुक्र ज्ञान, संपदा, वैभव, कीर्ती, मानसन्मानाचे दाता आहेत. त्याबरोबरच शुक्र हे धनसंपत्तीचे कारक असून शुक्राचा प्रभाव व्यक्तीच्या प्रेमजीवन आणि वैवाहिक जीवनावर सुद्धा पडत असतो. त्यामुळे शुक्र ज्योतिषामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण मानले जातात. इथून पुढे शुक्र या राशींच्या जातकांना शुभफल देणार असल्यामुळे आपोआपच माता लक्ष्मीची कृपादृष्टी देखील या भाग्यशाली राशींच्या जातकांवर बरसणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद या राशींच्या जातकांवर बरसणार असून इथून पुढचे दिवस यांच्या जीवनातील भरभराटीचे दिवस असतील. इथून पुढे यांच्या जीवनामध्ये सुखशांती नांदायला लागेल. इथून पुढे यांच्या जीवनामध्ये मोठी प्रगती होणार असून आनंदामध्ये मोठी वाढ होणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीच्या जातकापासून. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखसमृद्धीचा जाणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी आपल्या राशीवर असेल. शुक्राचा शुभ प्रभाव असल्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत बनेल. धन वैभव संपन्नतेमध्ये वाढ होणार असून विशेष करून प्रेम जीवनामध्ये आपल्याला आनंद मिळणार आहे. एखाद्या नवीन चेहऱ्याप्रती आकर्षित आपण होऊ शकता, कुणाच्या तरी प्रेमात पडू शकता किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा सहवास आपल्याला लाभू शकतो. अनेक दिवसाची मनोकामना देखील पूर्ण होऊ शकते. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आर्थिक प्राप्तीचे नवे स्रोत आपल्याला उपलब्ध होतील. कष्टाला फळ मिळेल. हा काळ आपल्या जीवनाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणारा काळ ठरणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये माता लक्ष्मीची उपासना आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांवर शुक्राचा शुभ प्रभाव पडणार असल्यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या जीवनावर बरसणार आहे. त्यामुळे ऑगस्ट महिना आपल्या जीवनामध्ये एक नवा आनंद घेऊन येणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्याचे दिवस समाप्त होणार असून यश प्राप्तीची नवी वाट आपल्याला मिळणार आहे. जीवनामध्ये यशाचे नवे मार्ग मोकळे होणार आहेत. त्यामुळे इथून पुढचे दिवस आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार आहेत. वृषभ राशीच्या जातकांच्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय सुंदर असे परिवर्तन घडून येईल. त्याबरोबरच शेतीविषयक कामांना गती येणार असून शेतीमधून देखील पुढच्या काळामध्ये मोठी आर्थिक प्राप्ती आपल्याला होण्याचे संकेत आहेत. त्याबरोबर अचानक धनलाभाचे योगसुद्धा या कालावधीमध्ये बनत आहेत. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय लाभाचा ठरणार आहे. कर्क राशीच्या जातकांवर शुक्राची विशेष कृपा बरसणार असून शुक्राचे होणारे हे राशी परिवर्तन आपल्या जीवनामध्ये शुभफलदायी ठरणार आहे. आपल्या राशीवर या राशी परिवर्तनाचा सकारात्मक प्रभाव दिसून येईल. वैवाहिक जीवन आणि प्रेम जीवनामध्ये अनेक दिवसापासून चालू असणारे वाद किंवा अनेक दिवसापासून चालू असणारी नकारात्मक स्थिती बदलणार आहे आणि प्रेमाचे नाते, वैवाहिक जीवन आनंदी आणि प्रसन्न बनणार आहे. त्याबरोबरच वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती देखील आपल्याला होणार आहे. कर्क राशीच्या जातकांनी माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार अर्पित करणे शुभफलदायी ठरू शकते. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी अतिशय उत्कृष्ट आणि आनंददायक असा हा काळ ठरणार असून शुक्राचे आपल्या राशीमध्ये होणारे आगमन आपल्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट घेऊन येईल. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनणार आहात. मागील काळामध्ये झालेले आपले आर्थिक नुकसान या वर्तमान कालावधीमध्ये म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये भरून निघणार आहे. नवनवीन उपाय सुचतील, नवनवीन कल्पना सुचतील. त्यामुळे नवे उद्योग व्यवसाय देखील आपण उभारू शकता. नोकरीमध्ये शुभ फलांची प्राप्ती होणार असून आनंददायक खुशखबर कानावर येऊ शकते. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ यशाचा काळ ठरणार आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांवर शुक्राची शुभ कृपा असून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मोठी भरभराट होण्याचे संकेत आहेत. जीवनातील आर्थिक समस्या समाप्त होणार आहेत आणि यश प्राप्तीचे नवे मार्ग आपल्याला उपलब्ध होणार आहेत. आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग उपलब्ध होणार आहेत. करिअरच्या दृष्टीने हा काळ मोलाचा ठरणार आहे. त्यामुळे करिअरमध्ये प्रयत्न सातत्याने करणे आवश्यक असून करिअरविषयी आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय सुंदर अशी सुधारणा घडणार आहे. आपल्याला मिळालेला नवीन गुरु आपल्या जीवनामध्ये नवचैतन्य आणि मोठी प्रगती घडवून आणणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांवर शुक्राची शुभकृपा असेल, त्यामुळे येणारे दिवस यशाचे दिवस ठरणार आहेत. नवीन क्षेत्रामध्ये मोठी प्रगती करणार आहात. लोक आपल्या प्रतिभेने आपल्याकडे आकर्षित होतील आणि जीवनामध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली ते लोकसुद्धा मोठे बनतील. इथून पुढे जीवन सार्थक होण्याचे संकेत आहेत. इथून पुढे प्रगतीचे नवे मार्ग मिळणार आहेत. इथून पुढे आध्यात्मिकतेची जोड आपल्याला मिळणार असल्यामुळे मनशांती, सुखशांती आणि समृद्धी आपल्याला लाभणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी येणारा कालावधी प्रचंड प्रगतीचा असेल. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या आनंदामध्ये वाढ करणारा असा हा कालावधी ठरणार असून शुक्राचे गोचर शुभ फलदायी ठरणार आहे. शुक्राचे गोचर आपल्या जीवनामध्ये आनंददायक काळ घेऊन येणार आहे. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनाल. आपले मनोरथ, आपल्या मनोकामना येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहेत. आर्थिक भरभराट आणि उन्नती होणार आहे. धनुराशीच्या जातकांच्या जीवनामधील दुःखाचा काळ समाप्त होणार असून सुखाचे, समृद्धीचे दिवस आपल्या वाट्याला येणार आहेत. धनुराशीच्या जातकांसाठी इथून पुढचे दिवस अतिशय शुभ ठरणार आहेत. वैवाहिक जीवन असो, प्रेम जीवन असो अथवा नातेसंबंधामध्ये देखील प्रेम आणि आपुलकीमध्ये वाढ होणार आहे. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा असेल. मकर राशीच्या जातकांवर शुक्राची शुभ कृपा दिसून येणार असून अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारा वाईट काळ आता इथून पुढे समाप्त होणार आहे. प्रगतीचे नवे दिवस आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. प्रगतीच्या वाटा मोकळ्या होणार आहेत. सुख, शांती, समाधानामध्ये वाढ होणार आहे. इथून पुढे मकर राशीच्या जातकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश मिळण्याचे संकेत आहेत. इथून पुढे भाग्योदयाचे संकेत आहेत. हा काळ अतिशय सुंदर आणि शुभ असा काळ ठरणार आहे. त्यामुळे मकर राशीच्या जातकांनी या कालावधीमध्ये माता लक्ष्मीची उपासना करणे, वैभव लक्ष्मी किंवा धनलक्ष्मीची उपासना करणे शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट होणार आहे. शुक्राची शुभ कृपा आहे. शुक्राचे सिंह राशीमध्ये होणारे गोचर आपल्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येईल. आपल्या जीवनाला एक नवी दिशा मिळेल. एका नव्या प्रेरणेने प्रभावित होऊन नव्या कामाची सुरुवात देखील आपण करणार आहात. मान, सन्मान, यश, कीर्ती आणि आर्थिक क्षमतेमध्ये मोठी वाढ होणार आहे. नोकरीमध्ये देखील चांगले यश मिळण्याचे संकेत आहेत. त्याबरोबर सरकारी कामे वेळेवर पूर्ण होण्याचे संकेत आहेत. या कालावधीमध्ये एखाद्या धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता किंवा देवदर्शनासाठी बाहेर जाण्याचे योग देखील येऊ शकतात. कुंभ राशीच्या जातकांनी माता लक्ष्मीची उपासना करून गरजू व्यक्तींना दानधर्म करणे शुभ फलदायी ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.